मी आले आहे मार्केटमध्ये भाजी आणि फुलं घ्यायला. म्युनिसिपालिटी की गाड़ी आता है तो ये लोगों का ऐसा हाल हो जाता है. चाफा चारशे रुपये किलो, मोगरा सहाशे रुपये किलो. आज गुरुवार आहे लास्टचा, म्हणून खूप गर्दी आहे आणि फुलांचा पण भाव खूप वाढला आहे.
और इसमें डाल दो सब्जी, बस हो गया अभी. Thank you. पावटा कसा
पावटा वीस आहे, पन्नासला तीन.
भरलेला आहे काय?
मला केळी आणि मेथीची भाजी घ्यायची, कमी करून द्या.
बघू द्या.
हा ताई.
कुठनं आली? वसईवर ना? पालघर. द्या.
काय हो? केळी
मी तीसला दोन देईन, त्याच्या खाली काय नाही.
हा.
तीस रुपयाला दोन देईन. वीसला मी तीसला नाही, तुम्हाला तीसला दोन बोलले तुम्ही.
ताई पालघरवरनं आल्यात. सकाळी पहिली ट्रेन पकडून भाजी विकायला दादरला येतात आणि आपण तिथे भाव लावतो. दादर मार्केटमध्ये तुम्ही कधीही जा, गर्दीच असणार. फ्रीजवरती एक काका बसतात कॅलेंडर घेऊन. मी त्यांची व्हिडिओ बघितलेली युट्यूबवर.
एक साठ रुपयाला द्या.
हा, sixty five M R P आहे.
हां, मी सुद्धा त्यांच्याकडून कॅलेंडर घेतला. तुम्ही सुद्धा त्या बाजूला गेलात तर नक्की कॅलेंडर घ्या, कारण त्यांना डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे. सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि बघू शकता दादरला केवढी गर्दी आहे. मी दादरवरनं काय काय आणला?
त्याचा लग्न नाही ना झाला, तर मग म्हणला तुझ्या बहिणीला घे, शिल्पाला घे, दोन पोरा घे.
हा,
आज चालू झाली.
पावट्याची शेंगा,
कुणाला दाखवते?
पालक,
पातळ बाय मस्त होते, ओली ओली केली, पातळ केली.
जाम मस्त आहे पालक, वेणी ती ना तू पा
मी तशीच करतो, डाळ टाकतो आणि पातळ. ए करा भरतेस काय?
नाही. मी अशी देवाला आपल्या ह्या संध्याकाळी, आज गुरुवार आहे ना, फुलं आणली.
मग वेणी आणते. मी पण गुरुवारी हार धूप बीप करतो.
ए जा ब्रश बिश कर, अंघोळ कर आणि जेवायला यायचं फटाफट. टाइमपास करतोय नुसता.
चल मी जातो. मग काय कुणाला मला ती मावशी सांगते, नाव बी बघितलं आता बोलू नको.
अद्रक नाही, थांबा मी फोन करताय तोरला. भेंडी
मी ते ऐकलं मी तुला म्हणून तुला विचारल्याशिवाय मी काय करणार नाही. तर मुलं तुझी आई आले, बहीण पण आले व ते आठवा महिन्यात दोन दिवस.
पण बनवतोय हार. मस्त अशोकाची पानं आणलेली आहेत, फुलं लाल पिली फुलं, मस्त हार बनवूया आता छानसा देवांसाठी.
मागे जाम.
मी हार बनवते बघा, असा धागा घेतलाय, जो आपल्याकडे जसा धागा असेल तो घ्यायचा. आता माझ्याकडे आहे सुई धागामधला धागा आहे तोच घेतलाय मी बारीक. आणि हे अशोकाची पानं आहेत, अशी ही पानं घ्यायची, त्यांना अशी दुमडायची आणि मग इथं अशी सुई लावून टाकायची खाली, असं धाग्यामध्ये टाकायची. सकाळी मार्केटमध्ये गेली तर फुलंच होती फक्त, हार कुठं दिसलंच नाही. नंतर असा फुल घ्यायचा, बरोबर आला पाहिजे. एक पाहिजे तर एक, दोन पाहिजे तर दोन, मी तर एकच टाकते, मोठा आहे फुल. परत त्याच्यावर हे घेऊन असं पान परत टाकायचं. नंतर धागा डबल आहे, हा धागा तोडून घ्यायचा, असं असं घ्यायचं आणि परत एक दोन तीन चार पाच छे सात, एक दोन तीन झालं. असं आपल्याला हात तयार. सगळं झाल्यावर कर्ज बिर्ज फेडून
मग आहेत पाच सहा वर्ष.
<laughs> तोपर्यंत तू नोकरी करशील ना, धंदा करशील का नोकरी करशील, काहीतरी करशील ना बर.
मग करेल, विचार चालू आहे.
तेच ना.
मला स्विमिंगला जायचं आहे बस.
आता बंद कर,
दोन हजार पंचवीस ला मी स्विमिंग जॉईन करेन.
आता कर. पुढच्या महिन्यात काय काम आहे?
मला स्विमिंगला जायचं आहे, म्हणजे स्विमिंगलाच जायचं आहे.
आपण पुढच्या महिन्यात काय काम आहे, जा असं
हा, कुठं
दादरला ना,
पैसा तिथे एकसाथ वर्षभराचं घ्यावं लागतं, महिन्या महिन्याचं नाही ना.
दादरला.
म्हणून तर प्रॉब्लेम आहे.
तिथं दा कुठेतरी आहे ना बा महिन्या महिन्याचं,
महिन्या महिन्याला डोंबिवलीला आहे.
मग तिथंच जा डोंबिवलीला.
दो एक सकाळचा बॅच असतो, एक संध्याकाळचा बॅच असतो.
किती वाजताच आहे? हा,
सकाळी कॉलेज आहे म्हणून त्या बॅचला जाऊ नाही शकत.
संध्याकाळचं जा,
आणि संध्याकाळचा जा. <laughs> संध्याकाळी सहा वाजता तो स्टार्ट होतो मम्मी.
सात ते आठ.
हो.
मग तुला घरी येऊन काम काय आहे? जेवायचं झोपायचं आहे. तयार आहे. फुलं आणली एक किलो पन्नास रुपये आणि हार आपण विकत घेतला होता शंभर रुपयाला एक हार. असं आपलं चार हार झालेला आहेत आणि थोडीशी फुलं पण राहिलेली आहेत, बघू शकता. मेहनतीला पार नाही. पूजा झालेली आहे.
अरे त्या कुकरच्या सिटी.
आपण हार आपल्या देवांना लावलेले. मस्त केसात येणीपर घातली.